अर्धापूर तालुक्यातील बारड येथील शेतकऱ्याने दोन एकरात काढले नऊ लाख रुपयाचे उत्पन्न. पहिली लागवड नोव्हेंबरच्या महिन्यात केली असून फेब्रुवारी महिन्यात जवळपास साठ ते पाच टन टरबूज काढले असून त्यातून शेतकऱ्यांना जवळपास चार ते पाच लाख रुपयाचा फायदा झाला. मोठ्या प्रमाणात नुकसानही झाले. मार्च महिन्यात परत लागवड केल्याच्या नंतर आज जवळपास तीन ते चार लाख रुपयांचे उत्पन्न काढले. टरबूजच्या पिकावर डबल पीक घेऊन शेतकऱ्याने जवळपास नऊ लाख रुपयांचे उत्पन्न काढले. शेतकऱ्याने अनेक पिकं घेऊन उत्पन्न काढणे योग्य आहे, कारण छोट्या मोठ्या पिकांमध्ये मोठ्या प्रमाणात फायदा मिळतो. असे पिके घेऊन जीवन जगावे आणि आत्महत्यापासून दूर राहावे असे शेतकऱ्यांनी सांगितले.
काजी दत्तराव देशमुख, राहणार बारड, तालुका मुदखेड, जिल्हा नांदेड. मी या गावचा रहिवासी आहे. माझी या ठिकाणी गट नंबर पाचशे अठ्ठ्याहत्तरमध्ये दोन एकर शेती आहे. दोन एकरमध्ये मागे चार महिन्याखाली पुन्हा टरबूजाचं पीक घेतलं. त्या पिकामध्ये समजा तिथं चाळीस टन ते पन्नास टन माल निघाला पहिल्या वेळेस. ते आम्हाला चौदा ते पंधरा रुपये किलोप्रमाणे ते विकण्यात आला. त्याच्यानंतर ते माल रान तयार करून पुन्हा त्याच वेळेस दुसरा टरबूज लावला आम्ही. त्याच्यामध्ये पुन्हा अडीच महिन्यामध्ये पुन्हा तीस टन ते चाळीस टन माल निघाला. ते सध्या दहा रुपये टमाटर गेला तरी याच्यात पंचवीस टक्के माल नुकसान झालं. उन्हामुळे वरला भाग चटा पडून गेला, खराब होऊन गेला सगळा. आणि त्याच्यानंतर
याच्या अगोदर पंचावन्न टन उत्पन्न किती झालं त्याच्यात अंदाजे?
त्याचं उत्पन्न झालं पा पाच ते सहा लाखपर्यंत झालं.
आता अंदा आताच किती होईल?
आताचा अंदाज तीन ते चार होईल.
नऊ ते दहा लाख रुपयाचं उत्पन्न.
हा अंदाज आहे.
एकूण माल किती खराब होते?
आता याच्यातून कमीत कमी दहा ते पंधरा टन माल खराब निघाला, पंधरा टन माल पहिल्या वेळेस. आता यावेळेस दहा टन माल ते पंधरा टन म्हणजे यावेळेस उन्हानं जास्त खराब झाला माल. आता शेतकरी प्रत्येक वेळेस आम्ही पाहिलं, हायब्रिड घेतली, हे पुन्हा गहू घेतला, हरभरा, याच्यामध्ये आम्हाला काही फायदा झालेला नाही. काय बा केळी घेतली, केळीचे भरपूर गेल्या वर्षी वादळ गारानं पुष्कळ नुकसान झालं. नंतर टमाटा घेतला, त्याच्यानंतर पुन्हा गार पडली, ते नुकसान झालं. यावर्षी थोडं चांगलं टरबुजामुळे आम्हाला फायदा झाला.
डबल पीक कशामुळे घेतलं आहे तुम्हाला?
डबल म्हणजे आम्ही सध्या प्रयोग करून पाहा म्हणल्या, येते न येते, याच्यात ऑरेंज निघते, किती माल होते, काय माल पोकते की बारीक राहते काय, त्याच्यासाठी मुद्दाम घेतला आम्ही.
हं.
म्हणजे पुढच्या वर्षी आपल्याला पुन्हा लावता येते. मग तशी मेहनत केलं ना, कमीत कमी याला आतापर्यंत दोन एकरमध्ये पहिल्या वेळेस दोन लाख रुपये खर्च झाला आणि यावेळेस त्याच्या दीड लाख रुपये खर्च झाला. म्हणजे पहिले बेड मारलेला होता, टिबक होतं, मिन्सिंग पहिलंच होतं, त्याच्यामुळं आता एक लाखाचा खर्च वाचला आमचा. फक्त खत पाणी बी आणि औषधं यांचाच खर्च लागला. कारण असं प्रत्येक कोणते ना कोणते पीक आहे, हे पीक गेलं म्हणून आत्महत्या करणं, मग कर्ज झालं आत्महत्या करणं, याचं फार वाईट आहे. याला शेतकरी म्हणत नाहीत. शेतकऱ्यांना किती नुकसान झालं, किती नुकसान झालं, एक ना दुसरं पीक घ्यायचं, ते घेऊन दुसरं पीक घ्यायचं, कोण्यातरी पिकामध्ये सक्सेस व्हायचं आणि आपलं व्यवसाय चालवायचा आणि लोकांचं कर्ज फेडायचं, आत्महत्या करू नये.
Loknayak news.